व्हिडिओ बनवायच्या पाठीमागचा उद्देश असाच होता की या दूध व्यवसायामध्ये आपण कुठेही कमी पडायचं नाही, कारण या दूध व्यवसायामध्ये सांगायचं झालं तर तंत्रज्ञान घेऊन येणारी पिढी कमी पडली, कारण ब्रिडिंगमध्ये आमचं महाराष्ट्रभर अजिबात काम झालं नाही. त्याचबरोबर जुन्या पिढीनं या व्यवसायामध्ये अजिबात चांगल्या पद्धतीनं बघितलं नाही, कारण दृष्टिकोन पूर्ण वेगळा होता. आणि ज्यांनी दूध व्यवसाय केला त्यांनी डेअरीच्या आधारावरच ते राहिले. डेअरीवाले मोठे झाले, पण आपला शेतकरी कधीच मोठा झाला नाही. त्याला दुधाच्या रेटसाठी आंदोलन करावं लागतं, त्याला त्याचबरोबर पशुखाद्याचे रेट आपल्या हाताखाली नाहीत. एखादा जनावर आजारी पडलं तर डॉक्टर सेवा आली, उपचाराचा खर्च आला, प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च होतो. आणि दुधाच्या उत्पादनामध्ये जर बघितलं, आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय, जो उत्पादन खर्च बघितला याचा ताळमेळ बसत नाही. आणि मग शेतकरी काय करतो, कुठेतरी आंदोलनामध्ये किंवा निगेटिव्ह बोलणं ह्या गोष्टी त्याचं साहजिक आहे. पण त्या बिचाऱ्याला खरोखर सगळ्यांनी मिळून जर आधार दिला, सगळ्यांनी मिळून जर आपल्याला गाईड चांगल्या पद्धतीनं झालं, मग ते डॉक्टरांच्या मार्फत असेल, चांगल्या सिमेंटच्या बाबतीत असेल, व्यवस्थापनाच्या बाबतीत असेल, चाऱ्याच्या बाबतीत असेल किंवा इतर कुठल्याही व्यवस्थापनामध्ये असेल, तर यासाठी आपल्याला ही सगळी कामं अगदी दर्जेदार आणि विचारपूर्वक पाय उचलायला पाहिजेत. कारण येणाऱ्या 2050ला जी येणारी पिढी आहे, ही जर नवं तंत्रज्ञान असेल तर ही पिढी याच्यामध्ये येईल. कदाचित 2-4 जनावर असणारा शेतकरी सुद्धा यातनं बाजूला जाईल, कारण क्वांटिटीमध्ये काम केल्याशिवाय नफा दिसत नाही.